अक्षय तृतीयेचा मुहूर्त विवाहासाठी शुभ मानला जातो. याचे औचित्य साधून जिल्ह्यात बालविवाह होणार नाहीत ना, याकडे बाल विकास विभागाची करडी नजर राहणार आहे. असे विवाह जिल्ह्यात आढळल्यास गुन्हा दाखल केला जाणार आहे. बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे. भारतात बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 हा कायदा करण्यात आलाय. नोव्हेंबर 2007 पासून हा कायदा अंमलात आला. बालविवाहाचा सामाजिक स्वास्थ्यावर दूरगामी परिणाम दिसून येतो. कायद्यानुसार मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण नसेल व मुलाचे वय 21 वर्षे पूर्ण नसेल आणि विवाह झाला असेल तर तो बालविवाह ठरतो. राज्यात अक्षय तृतीया हा सण शुभ मुहूर्त मानला जातो. या मुहूर्तावर बहुतांश बालविवाह केले जातात. बालविवाह केल्यास कायद्यानुसार 1 लाख रुपये दंड आणि 2 वर्षांपर्यंत सक्त मजुरीची शिक्षा होऊ शकते. बालविवाह झाल्यास नातेवाईक, बालविवाह झालेल्या जागेचे मालक, बालविवाह लावून देणारे धर्मगुरू यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. 10 मे रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जिल्ह्यात बालविवाह होत असल्यास ग्रामसेवक, बालविकास प्रकल्प अधिकारी, जवळचे पोलीस स्टेशन, जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड लाईन 1098 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.